समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
पारंपरिक पद्धतीनं शेती करत होतो, पण आता दिवसेंदिवस मजुरीचे भाव वाढले, रासायनिक खताचे भाव वाढले, शेती आता परवडणाशी झाली. आमच्याकडं सुरत भाऊ शिरसाट प्लॅन्टोचे साहेब आम्हाला भेटले आणि आम्ही एक हेक्टर कांद्याला प्लॅन्टोचं तंत्रज्ञान वापरलं. रासायनिक खताबरोबर आम्ही प्लॅन्टो दाणेदार, प्लॅन्टोमिन हे वापरलेले. त्याच्यानंतर फवारणीसाठी प्लॅन्टोझाईम, आर्नेट, पिस्टीम आणि प्लॅन्टो मायक्रो हे वापरलेले आणि प्लॅन्टो onion स्पेशलचा एक फवारा घेतलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर एक पिस्टीमचा फवारा घेतलेला आहे. यावर्षी आम्ही प्लॅन्टोचं पहिल्यांदाच वापर केलेला आहे. आता पंचावन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे. पहिला एवढा प्लॉट जोमात राहत नसे, यंदा त्याची मान पात एकदम हिरवीगारपणा आहे, अजून कुठे काही पिवळेपणा वाटत नाही. आमच्या इथे कोकणगाव आणि शिरसगाव परिसरामध्ये यंदा बाजाराचं प्रमाण जास्त असल्यामुळे कांदा पिवळा किंवा होऊ शकला नाही, पण आपण प्लॅन्टोची स्प्रे घेतल्यामुळे आत्तापर्यंत तर काय बा कांद्याला असं तसं काय वाटत नाही बाबा. माझ्यावाल्या आतापर्यंत दोनच फवारण्या झालेल्या आहे आणि इतरांच्या फवारण्या जास्त झालेल्या आहे, तर आज ते माझे त्याच्यामध्ये सुद्धा बचत झालेली आहे. मी प्लॅन्टो वापरल्यामुळे माझंवालं उत्पन्न कमीत कमी एकरी एकशे वीस क्विंटल निघेल आणि इतरांनी वापरलं तर ते नव्वदच्या आसपास असा मला एक अंदाज. प्लॅन्टोचं वापरल्यामुळे अडीच एकर कांदे असल्यामुळे एकरामध्ये तीस क्विंटल कांदा वाढणार आहे, तर कमीत कमी माझे पंच्याहत्तर क्विंटलची वाढ होईल अशी मला अपेक्षा आहे. मला कांद्याचा यंदा एकरी कमीत कमी प्लॅन्टोचे चार साडेचार हजार रुपये खर्च येईल. फवारणीमध्ये माझे खर्चात जास्त पैसे वाचतील.
तर मंडळी, श्रीयुत मच्छिंद्र मोरे यांना सरत्या उन्हाळी हंगामात याच अडीच एकर क्षेत्रामध्ये पारंपरिक पद्धतीपेक्षा पन्नास क्विंटल कांदा जास्त झाला आणि दोन हजार रुपये क्विंटलप्रमाणे एक लाख रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.